आयानु बयानू, आयानु बयानू, मी तर काय हातान हातान पालविते, मी तर काय हातान हातान पालविते, हळदी लाग दिला ग बलाविते. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा, बाई बाळाचा. आयानु बयानू, आयानु बयानू, किती येऊ ग येऊ ग काकुलती, किती येऊ ग येऊ ग काकुलती. मै काय नाचा माझ्या, मै काय नाचा माझ्या, येळग हाळन हाळ ग दिल होती. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा, बाई बाळाचा. आयानु बयानू, आयानु बयानू, तुम्ही काय हाळ ग हाळ ग दिलं चला, तुम्ही काय हाळ ग हाळ ग दिलं चला. बाळ काय नवर देऊ, बाळ काय नवर देऊ, बाई तुम्ही काय वारल वारल मनी धरा, तुम्ही काय वारल वारल मनी धरा. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. आयानु बयानू, आयानु बयानू, किती करू ग करू ग कळ कळ, किती करू ग करू ग कळ कळ. अशी ती वती मनी, अशी ती वती मनी, पैती हाळ ग हाळ काय दिला येळ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा, बाई बाळाचा. आयानु बयानू, आयानु बयानू, तुम्ही यान ग यान ग घाई आई तुम्ही या न ग, या न ग घाई घाई, माझ्या मैनाची मैनाची हळद, माझ्या काय मैनाची मैनाची हळद. उशीर त्या ग उशीर झालाय लई, चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा बाई बाळाचा. हळगदीचा गाणा हळगदीचा गाणा तुम्ही काय घाला ग घाला ग पाच जणी, तुम्ही काय घाला ग घाला ग पाच जणी. गाणे म्हणा ग म्हणा ग सऱ्या जणी, गाणे म्हणा ग म्हणा ग सऱ्या जणी. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा.